मुंबईतील सांताक्रूझ पूर्व येथून पाच वर्षांच्या मुलीचे अपहरण करून तिची पनवेलमध्ये एक लाख ऐंशी हजार रुपयांना विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. वाकोला पोलिसांनी तात्काळ कारवाई करून सलग दोन दिवस सात पथके राबवली. सीसीटीव्ही, तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीद्वारे रिक्षा चालक लतीफ शेखला पकडलं असता मुलीच्या मामा लॉरेन्स फर्नांडिस आणि मावशी मंगल जाधव यांचा सहभाग उघडकीस आलाय. त्यांनी मुलीला करण सानस याला नव्वद हजारांना विकले, तर सानसने तिला वृंदा चव्हाण आणि अंजली कोरगावकर यांना एक लाख ऐंशी हजारांना विकल्याचं कबूल केलंय. पोलिसांनी मुलीला पनवेलमधून सुखरूप शोधून तिच्या आईकडे सुरक्षित सोपवलं असून पाचही आरोपींना अटक करण्यात आली आहे.
Thank you बोल, thank you.
कोण आहे रे? कोण आहे?
ती कोण आहे?
कोण आहे? हा. हॅलो, हा.
गुदगुल्या होतात.
आता ते काय झालं माहितीये का, त्यांनी त्याचं फार डोकं फोडलं यांनी.
चौकी घेऊ मला? चौकी घेऊ?
ते गंभीर गुन्हा दाखल केला असता त्यांनी ते तीनशे चोवीस केलेलं आहे नॉर्मल.
घेऊ का? नाही नाही म्हणते काढून घे.
आता ते काय याला अटक करायची गरज पडणार नाही. आता ह्याची बी काय के- केस.
तुमचं नाव काय?
पिंकी.
नेमकं काय घडलं होतं?
मी आणि माझी पोरगी ऑटो स्टँडमध्ये झोपले होते. तिथून मग कोणीतरी घेऊन गेलं उचलून. मला माहिती नाही पडलं. मी पाणी आणायला गेलो होतो, येऊन बघते तर पोरगी नाही होती. तर त्याच्यामुळे मी पोलिसांकडे आलो, कंप्लेंट दिली. मग ते लोकांनी दोन दिवसामध्ये पोरगी शोधून काढली. मी आता खूप आनंदित आहे आणि त्यांचे आभारी आहे पोलीसवाल्यांची.